मंडळी नमस्कार, मी मानसी देवधर. आजवर मी करत असलेल्या उपक्रमांना म्हणजे गाण्यांना, अभिवाचनाला तुम्ही मनापासून दाद दिलीत, कौतुक केलं. त्यामुळे मलाही काही नवीन प्रयत्न करायचा हुरूप येत गेला. या दरम्यान तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी तुझं यूट्यूब चॅनल का सुरू करत नाहीस अशी मला विचारणा केली. मंडळी, तुमच्या सूचनेचा थोडा विचार करून आणि मनाशी एक हिंमत धरून एक नवी उडी घेते. येत्या गणेश चतुर्थीपासून म्हणजे सात सप्टेंबरपासून माझं यूट्यूब चॅनल सुरू करते, सुषमानसी. देवाच्या कृपेने आणि आशीर्वादाने सुषमाला मिळालेले कलागुण आणि मानसीच्या करून तर बघूया या विचारांना एकत्र करून सुरू करत आहे हा प्रयत्न, सुषमानसी. जसे जमेल तसे माझी गाणी, अभिवाचनं या चॅनलवरून सर्वांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न राहील. तुमच्या सदिच्छा आणि पाठबळाच्या आधारे एका नवीन प्रवाहात सामील होतीये. भेटूया मग सात सप्टेंबर गणेश चतुर्थीच्या दिवशी. धन्यवाद.